चिखली आगाराची जाफराबाद ते चिखली बस रस्त्यावर प्रवासी वाहतूक करत असताना आज सकाळी 7:30च्या सुमारास कोळेगावाजवळ चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं बस दरीत कोसळून भयंकर अपघात होऊन जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चिखली आगाराची जाफराबाद ते चिखली बस रस्त्यावर प्रवासी वाहतूक करत असताना चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं बस दरीत कोसळून हा अपघात झालाय. दरम्यान कोळेगाव येथील नागरिकांना अपघात झाल्याची माहिती मिळताच तातडीनं बसमध्ये असलेल्या वयोवृद्धांना बाहेर काढून रुग्णालयात नेण्यासाठी पुढाकार घेतला. अपघातात बसचे चालक संजय साळुंखे हे किरकोळ जखमी झाले असून महिला वाहक सुषमा गवई यांना मुक्का मार लागलाय. जखमी प्रवाशांना तातडीनं चिखली येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बहुतांश प्रवासी खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. प्राथमिक तपासानंतर बसनं उसळी घेतल्यानं चालकाचा ताबा सुटून बस खड्ड्यात पडली असावी असं जोगदंड यांनी स्पष्ट केलंय. या अपघातात ST bus पलटी झाल्यानं बसचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं उंचावरून बस कोसळली असली तरी जीवितहानी झाली नाही. सदर अपघातात जाफराबाद तालुक्याच्या हद्दीत झाला असल्यानं जाफराबाद आगारातील तंत्रज्ञ तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. नेमका अपघात कशामुळे झाला याचं कारण शोधण्यासाठी त्यांनी तपास घेतला. बस खोल दरीत कोसळल्याची माहिती मिळताच कोळेगाव येथील रहिवासी तथा भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष नाना भागिले यांच्यासह गावातील युवक प्रवाशांच्या मदतीसाठी धावले. अनेकांनी अपघातग्रस्त बसमधील वयोवृद्ध महिला, पुरुष यांना बाहेर काढून तातडीनं रुग्णालयात नेण्यासाठी पुढाकार घेतला. कोळेगाववासियांच्या या कार्यतत्परतेचं कौतुक होत आहे.